एक मोठी दुर्घटना झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. ते मुंबईवरून बारामतीकडे निघाले होते. विमान धावपट्टीवर उतरत असताना विमानावरील नियंत्रण सुटलं आणि विमान थेट जमिनीला धडकलं. घटनास्थळी मोठा स्फोट झाला आणि विमानाला आग लागली. या घटनेमध्ये अजित पवार यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झाला आहे. आज अजित पवार यांच्यावर बारामतीमध्ये शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. अजित पवार यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. आज महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये बंद ठेवून अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. दरम्यान एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू यांना या अपघातासंदर्भात एक पत्र पाठवलं होतं. त्याला आता केंद्रीय नागरी उड्डाण मंत्रालयाकडून उत्तर देण्यात आलं आहे. अजित पवार यांच्यासारखा अतिशय वरिष्ठ नेत्याचा विमान अपघातात मृत्यू झाला. आणखी 4 जणांना देखील या अपघातात आपले प्राण गमावले. हा अपघात नेमका कशामुळे घडला याच्या कारणाची चौकशी करण्यात यावी अशी या पत्रातून फडणवीस यांनी मागणी केली होती. तसेच भविष्यात असे अपघात घडणार नाही या दृष्टीने तातडीने पावले उचलण्यात यावेत असेही फडणवीस यांनी आपल्या पत्रात म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांच्या या पत्राला केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू यांनी उत्तर दिले आहे. विमान अपघातात तपास ब्युरो यांनी तपास सुरू केला आहे. विमानातील ब्लॅक बॉक्स ताब्यात घेण्यात आला आहे. विमान अपघातात आणि घटनेच्या नियमानुसार तपास सुरू केला आहे. तो पारदर्शी आणि कालबद्ध पद्धतीने होईल. सर्व टेक्निकल्स रेकॉर्ड्स, ऑपरेशन तपशील, घटनास्थळ तथ्य याचा तपास केला जात आहे. भविष्यात अशा घटना होऊ नये या आपल्या विनंतीची मंत्रालयाने दखल घेतली असून चौकशी अहवाल येताच त्या दृष्टीने उपाययोजना करण्यात येतील. या चौकशीत महाराष्ट्र सरकारचेही सहकार्य आम्हाला मौल्यवान असेल. स्थानिक प्रशासनाची देखील यात मदत लागेल. हा संपूर्ण चौकशी अहवाल राज्य सरकारलाही आम्ही देऊ असं नायडू यांनी म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारे बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहेत, पण त्या शंकेचं निरसन लवकर हो आणि पुन्हा असा अपघात न घडो हीच सर्वांनी आपण देवाजवळ प्रार्थना करूया आणि सगळ्यांनी आपण अजित पवार यांच्या आत्म्याला शांती लाभू दे अशी देवाजवळ विनंती करूया. आणि त्यासाठी आपण सर्व एक अर्धा सेकंद तरी स्तब्ध व्हावे, उभे राहून स्तब्ध व्हावे.
मला वाटतं प्रत्येक नागरिकाने जर अशा या थोर नेत्यासाठी आपला अर्धा सेकंद श्रद्धांजली वाहण्यात घालवला तर बिलकुल त्याचा गैरवापर झाला असं मी म्हणणार नाही. आणि जे झालं ते भयंकर भयंकर भयानक होतं. आणि अजित पवार यांच्याबरोबर अदर्स जे 4 होते त्यांचाही मृत्यू झाला आहे. त्यांच्याही घरात आज अन्न शिजत नाही आहे. तर देवाजवळ एकच प्रार्थना आहे की पुन्हा हा असा अपघात घडू नये आणि या पाचही मृतात्म्यांना भरपूर शांती लाभू दे. आणि एवढं बोलून मी आज हे अगदी 5 मिनिटासाठी आले होते, पण मी रोज अशीच येते, नवनवीन बातम्या घेऊन येते. माझे 2 चॅनल्स आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज तिथे जाऊन भेट द्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन बातम्या मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.